मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे गट्टेवाडी मान या ठिकाणी ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जिंगी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये 10 गट पूर्ण झालेले आहेत. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे 1 ते 10 गटापर्यंत कोणकोणते नंदी गट पासून सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. चला तर पाहूया. तर मित्रांनो, आजच्या या मैदानामध्ये गट क्रमांक 1मध्ये डॉर्लेकरांचा हरण्या आणि मानगरकरांचं वादळ ही गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो, गाडीचे ड्रायव्हर सनी ड्रायव्हर होळीकर होते. त्याचबरोबर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये कोणती गाडी गटपास झाली? तर गट क्रमांक 2मध्ये सोन्या 2211 आणि गरुडाची गाडी गटपास झालेली आहे. अतिशय सुंदर अशी गाडी धावली सोन्या 2211 आणि गरुडाची. तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 3मध्ये टिटवी, सुपणेकरांची टिटवी आणि गट्टेवाडीकरांचा सर्जा ही गाडी मित्रांनो गटपास झालेली आहे. गाडी सेमीसाठी पात्र ठरलेली आहे गट क्रमांक 3मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 4मध्ये भारत आणि रायफलची गाडी गटपास झालेली आहे. मित्रांनो, याही गाडीला अतिशय सुंदर असं स्पीड लागलं, पब्लिकनं गाडी पळाली आणि गाडीने सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे भारत आणि रायफलची गाडी. त्याचबरोबर गट क्रमांक 6मध्ये नक्की कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 6मध्ये देखील अतिशय सुंदर अशी गाडी पळाली. तेजा, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा तेजा आणि झरेकरांचा बाजीराव ही गाडी मित्रांनो गटपास झालेली आहे गट क्रमांक 6मध्ये. त्याचबरोबर या मैदानामध्ये गट क्रमांक 8मध्ये नक्की कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये ज्या बैलाला चटणी भाकरीचा पैलवान असं बोललं जातं असा गरणीकरांचा राजा आणि कळंबीकरांचा शंभू ही गाडी गटपास झालेली आहे. हे या गटात सामना झालेला आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 9मध्ये नक्की कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 9मध्ये जेव्हा जेव्हा हा जोड एकत्र आला तेव्हा तेव्हा एक नंबरचाच मानकरी ठरलेला आपला लाडका वरमिंद केसरी बकासूर आणि भवानीची गाडी गटपास झालेली आहे गट क्रमांक 9मध्ये. तरी बकासूरला आणि भवानीला सेमीसाठी मनापासून शुभेच्छा देऊया. त्याचबरोबर गट क्रमांक 10मध्ये कोणती गाडी गटपास झालेली आहे? तर मित्रांनो, विटेकराचा चेंडू आणि सिकंदर 8181 ही गाडी गटपास झालेली आहे गट क्रमांक 10मध्ये आणि सेमीमध्ये प्रवेश केलेला आहे. तर मित्रांनो, हे आहेत 1 ते 10मध्ये गटपास झालेले नंदी. चला तर धन्यवाद.